गेल्या काही वर्षापासून आम्ही कोकणातले गावाकडचे अस्सल कोळंबी सोडे विकतो. आमचं रटाटे बंधू मसाले या नावाने पनवेलमध्ये सेक्टर चार येथे शॉप आहे. बरीच मंडळी इथून शॉपमधून मसाले खरेदी करतात किंवा आम्ही त्यांना घरपोच कुरिअरने पाठवतो. सबस्क्रायबर मंडळी खूप सारे आहेत आपले, जे संपूर्ण महाराष्ट्रातून आपले मसाले ऑर्डर करतात. त्यासोबत हे गावाकडचे कोळंबी सोडे आम्ही आणतो आणि तुमच्यापर्यंत पोचवतो. तर हे अस्सल सोडे आहेत. बऱ्याच जणांना उभे सोडे हे माहीत नसतात, बऱ्याच जणांनी गोल सोडे बघितलेले असतात, परंतु काही नेमकीच गावं कोकणातले आहेत ज्या ठिकाणी उभे सोडे बनवले जातात. आणि हे उभे सोडे बनवण्यासाठी थोडी मेहनत जास्त असते, परंतु हे सोडे प्रीमियम क्वालिटीचे आहेत आणि हे ह्याला खूप मागणी आहे. जे सोडे खातात त्यांना बरोबर माहिती आहे. इकडे वर्षा आणि आम्ही असे पॅकिंग करण्यासाठी बसलेलो. तर हे सोडे गावावरून आणतो आणि आपल्या अशा प्रकारे पॅकिंगमध्ये आम्ही भरून तुमच्यापर्यंत पोचवत असतो. सो तुम्ही जरूर या नंबरवरती कॉल करून किंवा व्हॉट्सॲपवरती कॉल करून मेसेज करून आम्हाला हे सोड्यांची ऑर्डर देऊ शकता. आम्ही तुमच्यापर्यंत हे सोडे घरपोच देऊ आणि अस्सल क्वालिटीचे असल्यामुळे तुम्हाला एकदम चांगलीच गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोचवतो. आणि आपला मेन उद्देश आहे की चांगल्या चांगल्या गोष्टी गावाकडच्या आहेत त्या तुमच्यापर्यंत घेऊन यायच्या.